हॅलो, नमस्कार. मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की संकट किती मोठं होतं आणि त्यातून स्वामींच्या कृपेने आपल्याला मार्ग कसा सापडला आणि ताईंवर पण स्वामी कृपा कशी झाली. सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. माझी स्वामींची सेवा व्यवस्थित चालू होती, कसलीच भीती नव्हती, कसलीच टेन्शन नव्हतं. असं वाटत होतं आता खूप छान दिवस आहेत आणि आपल्यावर आलेलं संकट गेलं आहे, आपले भोग आता संपत आलेत किंवा संपलेतच असं कुठंतरी वाटत होतं. असं चालू असताना 2 महिने कसे गेले हे काही कळलंच नाही. परंतु म्हणतात ना, भोग हे संपत नसतात, ते भोगल्यानेच संपतात. आमच्या अजूनही भोग संपलेले नव्हते, ते भोगायचे बाकी होते म्हणून की काय कुणास ठाऊक 2 महिन्यांनी परत एकदा मोठं संकट आमच्यासमोर उभा येऊन ठाकलं. तर 2 महिन्यांनी परत एकदा आमच्या पुढं मोठं संकट येऊन उभा ठाकलं. मिस्टरांना परत एकदा त्रास होऊ लागला. एक दिवस अचानक संध्याकाळी त्यांना भरपूर अशा उलट्या झाल्या. जेवण वगैरे सगळं झालेलं होतं आणि झोपायची वेळ होती, परंतु त्यांना काय झालं कुणास ठाऊक अचानक उलट्या व्हायला लागल्या, भरपूर उलट्या झाल्या. तर आम्हा दोघांनाही वाटलं की पित्त वगैरे काही झालेलं असेल किंवा खाण्यात वेगळं काहीतरी आलं असेल म्हणूनच उलट्या झाल्या आणि हे असं समजून आम्ही संध्याकाळचं झोपून घेतलं. सकाळी उठल्यावर पण त्यांना उलट्या होऊ लागल्या. उलट्या होत असताना त्यांना थोडंसं त्या उलटीतून उगाच नॉर्मलचं असं रक्त पडलं आणि मिस्टरांनी मला ते येऊन सांगितलं. पण ते म्हटले की काही नाही, उगं थोडंसं आहे, थोडंसं लाल पडलं आहे, एवढं काही घाबरण्यासारखं काही नाही आहे. परंतु आम्हाला त्याच दिवशी जायचं होतं चेकिंगला. त्यानंतर मग आम्ही पटपट घरातलं काम आवरले आणि चेकिंगसाठी परत एकदा नगरला गेलो. 10 वाजता आम्ही घरून निघालो. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर सर्व चेकिंग वगैरे सगळं काही झालं आणि डॉक्टरांना तसं सांगितल्यानंतर डॉक्टरांनी एक औषध आम्हाला दिलं. ते म्हणे याने फरक पडेल आणि तसं काही सगळं नॉर्मल आहे. आम्ही औषधं वगैरे सगळं काही घेतलं आणि परत माघारी निघालो. माघारी आल्यानंतर सकाळपासून मिस्टरांनी काहीच खाल्लेलं नव्हतं, म्हणून म्हटलं थोडासा ज्यूस घ्यावा. आम्ही ज्यूस सेंटरपाशी गाडी थांबवली आणि सगळ्यांनी मिळून ज्यूस घेतला. आमची गाडी चालवायला ड्रायव्हर काका होते, त्यांनाही ज्यूस घेतला, आम्ही दोघांनीही घेतला. आमचा ज्यूस पिऊन झाला आणि मिस्टर ज्यूसच पेत होते आणि त्यांनी थोडासा ज्यूस पिला आणि तो थोडासा पोटामध्ये गेला आणि त्यांना लगेच पूर्णपणे अशी रक्ताची उलटी झाली. त्यांची ती झालेली रक्ताची उलटी पाहून मी तर भरपूर खूपच घाबरले. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर परत एकदा आम्ही रिटर्न हॉस्पिटलला गेलो, कारण जवळजवळ एक 1.5-2 किलोमीटर आम्ही पुढे आलो असतो, तसेच मागं वळून गेलो आणि दवाखान्यामध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांना दाखवलं आणि डॉक्टरांनी चेक केल्यानंतर त्यांना तसं सांगितल्यानंतर डॉक्टरांनी एमर्जन्सीमध्ये आम्हाला ॲडमिट करून घेतलं. 2 महिन्यांमध्ये दोनदा मिस्टरांना ॲडमिट करावं लागलं होतं. त्यामुळे मी तर भरपूर घाबरून गेले होते. मला काय करावं ते सुचत नव्हतं.
परंतु स्वामींवर मात्र भरपूर विश्वास होता आणि तो विश्वास मला ढळू द्यायचा नव्हता. स्वामींना मी विनंती करीत होते आणि हे काय माझ्या आयुष्यात चाललंय, हे काय होतंय, हे त्यांना जाब विचारत होते. मिस्टरांना ॲडमिट केल्यानंतर दवाखान्यातच सेवा सुरू केली. सगळं काही सेवा सुरू झाली परत एकदा माझी. रक्ताची उलटी झाल्यानंतर त्यांना डॉक्टरांनी एक एंडोस्कोपी म्हणून करायला सांगितली, कारण त्यातूनच आतमध्ये आतड्यामध्ये किंवा पोटामध्ये काय आहे हे समजणार होतं. त्यानंतर मग ॲडमिट केल्यानंतर 2 दिवसांनी त्यांना एंडोस्कोपी करण्यात आली. परंतु त्याआधी त्यांना रक्ताची कमी भरपूर होती. HB त्यांचा पूर्णपणे 5वर आलेला होता. त्यामुळे 2 दिवस रक्त त्यांना भरण्यात आलं आणि त्यानंतर एंडोस्कोपी केली. एंडोस्कोपी केल्यानंतर त्यांना ती जिथं लीक आहे ती जागा सापडली आणि त्यावर त्यांनी उपचार चालू केले. गोळ्या औषधं चालू झाले. त्यानंतर मिस्टरांना थोडं थोडं बरं वाटायला लागलं. दवाखान्यामध्येच मी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू लागले. त्यांच्या नाडीवरती महामृत्युंजय मंत्राचा जप केला. त्यानंतर धुमावती मंत्राचं पाणी केलं. हे सगळं काही करत असताना तिथे एक ताई होत्या, त्यांच्याशी माझी ओळख झाली. कारण मी सेवा करत असताना त्या माझ्याजवळ येऊन बसत होत्या आणि त्याही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करत होत्या. त्यांनी मला विचारलं, तुम्ही ही काय काय सेवा करताय ही मला पण सांगा, कारण ही बाकीची सेवा मला काही माहीत नाही. स्वामींवर विश्वास आहे, परंतु मी फक्त स्वामींचा जप करत असते, बाकीची सेवा मला माहीत नाही आहे. त्याच्यामुळं मला ही सगळी काही सेवा तुम्ही मला द्या, कारण माझे पण मिस्टर खूप आजारी येतं आणि ऑपरेशन करून 6 दिवस झाले तरी त्यांना पण शुद्ध आलेली नाही आहे. तर त्या ताईंचे मिस्टर त्यांना झाला होता कॅन्सर आणि ते ICUमध्ये ॲडमिट होते. आम्ही जायच्या आधीच त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं आणि ऑपरेशन होऊन जवळजवळ 6 दिवस झालेले होते, तरी पण त्यांना शुद्ध आलेली नव्हती. त्या ताई खूप रडत होत्या, खूप त्यांना काळजी वाटत होती आणि डॉक्टर मात्र मुदत देत होते, 48 तास, 24 तास, 75, 74 तास अशी डॉक्टर त्यांना मुदत देत होते. त्यामुळे ताई खचून गेल्या होत्या. मी त्यांना सांगितलं, ताई तुम्ही खचून जाऊ नका, स्वामींची सेवा चालू करा, दादांना काहीच होणार नाही. नंतर त्या ताईंनी माझ्याबरोबरच स्वामींची सेवा चालू केली आणि त्यांना तारक मंत्राचं पाणी, धुमावती मंत्राचं पाणी आणि नाडीवरती महामृत्युंजय मंत्राचा जप सुरू केला. मी जेवढी सेवा सांगितली तेवढी सेवा त्या ताईंनी चालू केली. त्यानंतर ही सगळी सेवा ताईंनी 2 दिवस केली आणि तिसऱ्या दिवशी दादांना शुद्ध आली. म्हणजे दादांना 7व्या दिवशी शुद्ध आली आणि त्यानंतर मग ताईंना खूप आनंद झाला आणि त्यांनी पण स्वामींचे खूप खूप आभार मानले. तरी पण ताईंना मी सांगितलं की सेवा चालू ठेवा, सेवा तुम्ही बंद करू नका. आणि त्यानंतर मग पेशंटची झपाट्याने त्यांच्या सुधारणा होत चालली. हे सगळं पाहून डॉक्टर पण चकित झाले. ते म्हटले, इथे काहीतरी दैवी चमत्कारच झाला, कारण आम्ही थोडीशी आशा सोडायला लागलो होतो, कारण पेशंट काही साथ देत नव्हतं, त्यांचं शरीर साथ देत नव्हतं, त्यामुळे आम्ही पण जरा हातबलच झालो होतो. परंतु आता सगळं काही व्यवस्थित आहे आणि नॉर्मल आहे. त्यानंतर जवळजवळ 6व्या दिवशी आम्हाला दवाखान्यामधून डॉक्टरांनी सोडलं.
आणि आम्ही घरी आलो. आमच्या पेशंटला बरं वाटत होतं, गोळ्या औषधं सगळे चालू होते, परंतु त्यांना जरा फ्रेश वाटत होतं. घरी गेल्यानंतर म्हणे मला अजून फ्रेश वाटेल. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर 2 दिवसांनी आम्हाला ताईंचा फोन आला की आमच्या पण पेशंटला ICUमधून बाहेर घेतले आणि पेशंट आमचं थोडं थोडं बोलू पण लागले. हे ऐकून मला पण खूप आनंद झाला आणि मी पण स्वामींचे खूप खूप आभार मानले, कारण हे सगळं काही झालं होतं ते स्वामींच्या कृपेने झालं होतं. प्रकारे जर स्वामींना कोणी आर्ततेने हाक मारली तर स्वामी त्या जातच असतात. त्यानंतर त्या ताईंच्या मिस्टरांना पण घरी सोडलं. घरी गेल्यानंतर सुद्धा त्या ताईंनी मला फोन करून सगळं सांगितलं की पेशंट आमचं एकदम चांगलं आहे आणि व्यवस्थित असं रिकवर झालेलं आहे. आणि आता माझ्या पेशंटला पण आणि आता माझ्या मिस्टरांना पण जवळजवळ दवाखान्यातून आणल्यानंतर 2 महिने झालेले आहेत आणि पेशंट अगदी व्यवस्थित आहेत आणि ते आहेत आणि त्यांची रिकव्हरी पण एकदम फास्ट झालेली आहे. ही सगळी स्वामींची कृपा झाली आणि त्यामुळे मी कधी स्वामींना हा विसरूच शकत नाही. असे काही अनुभव त्यांनी मला दिलेत. इथून मागे छोटे छोटे अनुभव भरपूर आले, परंतु हे जे 2 अनुभव आले ते माझ्या अगदी खूप मोठे होते. संकट खूप मोठं होतं, कारण छोटे मोठे संकट असले की काही पण माणूस करून ते संकटाला तोंड देतं, परंतु असे जर मोठे संकट आले तर आपल्याला काय करावं हे सुचत नाही. परंतु यावेळेस जर आपण आपल्या स्वामींची धावा केला, आपल्या स्वामी महाराजांचा धावा केला आणि महाराजांची सेवा केली तर महाराज आपल्याला नक्कीच धावून येतात आणि आपली मदत करतात. आपल्या आयुष्यात संकटे हे तर येतच राहणार आहेत, परंतु जर आपण त्या संकटाची तीव्रता जर आपल्याला कमी करायची असेल किंवा आपल्याला संकटं कमी करायची असतील तर आपल्याला स्वामींची सेवा केल्या वाचून पर्याय नाही, आपल्या कुलदेवतेची सेवा केल्या वाचून पर्याय नाही. आणि आपल्याला, कारण आपल्याला भोग हे भोगावंच लागणार असतात, कारण भोग भोगल्याशिवाय आपल्याला सुट्टी नाही आहे. किंवा तर कोणी म्हणतं की स्वामींची सेवा चालू केली म्हणजे आपल्यावर संकटं यायलाच नाही पाहिजेत किंवा आलेच नाही पाहिजेत, तर असं कधी होणारच नाही. कारण कसं असतं, संकटं हे येतच राहणार येतं, परंतु स्वामी सेवेने, स्वामी कृपेने ते संकटाची तीव्रता अतिशय कमी केली जाते आणि म्हणूनच आपल्याला ती स्वामी सेवा करायची असते. उदाहरणार्थ जिथे आपला हात जाणार असतो ते आपलं बोटावर निभावतं. अशा पद्धतीने भोग हे आपल्याला भोगावेच लागतात, परंतु त्याची जर तीव्रता आपल्याला कमी करायची असेल तर आपल्याला आपल्या महाराजांची सेवा, आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्याला ही केलीच पाहिजे. त्यामुळे विनंती करून सांगते की कितीही मोठं संकट आलं तरी घाबरून जाऊ नका आणि आपलं मन स्थिर ठेवा आणि स्वामी सेवेला लागा, कारण स्वामी सेवेने आपल्यावर कितीही मोठं संकट आलं तरी स्वामी त्यातून आपल्याला बाहेर काढतातच. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर पाहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.